ज्यांनी आता एक उत्कृष्ट मनोगत ऐकायला मिळालं ते ए वाय पाटील साहेब, उपस्थित माननीय माजी व्हाईस चेअरमन विठ्ठलराव खराटे साहेब, बाबासाहेब पाटील, रणजितदादा पाटील, नेताजी पाटील, सुभाषराव चौगुले बापू, आमचे सहकारी मानसिंग पाटील, जनता दलचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, शामराव भावे, कुंडलिक पाटील, आमचे सरचिटणीस नाथाजी पाटील, शामराव मोटे, उपस्थित बाबूराव लाड, उपस्थित यशवंत जाधव, आर एस साठे, या पॅनलचे आमचे सर्व उमेदवार, मोठ्या संख्येमध्ये आलेले आमचे सगळे सभासद, बंधू भगिनी, युवक, शेतकरी आणि आमचे सर्व पत्रकार मित्र. बराच वेळ झालाय, आपण लोक संध्याकाळी सहा साडेसहा वाजेपासून इथं आहात. बोलू ना? हा, म्हणजे तुम्हाला वाटायचं आता हे आणि काय लेक्चर झाडते का? सहा वर्षापूर्वी मी सभेला आलो होतो तेव्हा व्यासपीठावर विठ्ठलराव साहेब होतेच, पण मला मनापासून ते प्रचार काय आवडेना, कारण मला माहित होतं मी चुकीच्या बाजूला आहे. ते घेऊन जायचं कारणीभूत ए वाय साहेबच होते, आम्हाला तिथं घेऊन गेले. पण आज बघा मी इथं परत आलोय, पण विठ्ठलराव साहेबांना आणि ए वाय साहेबांना इथं घेऊन आलोय बघा या बाजूला. हे जे पॅनल आपल्या समोर तयार झाले, माननीय चंद्रकांत दादांच्या अध्यक्षाखाली खासदार धनंजय महाडिक साहेब, खासदार संजय दादा मंडलिक, आमदार प्रकाश आंबेडकर, मी ए वाय पाटील साहेब आणि आमचं सगळं पॅनल आपल्या समोर आहे. सगळ्यांनी मुद्दे मांडले आणि लई भारी या शब्दाचा प्रत्येकाने उल्लेख केलाय. मला आपल्या समोर काही फार वेळ घ्यायचा नाहीये, जे सगळ्यांनी मुद्दे मांडले मी ती रिपीट करत नाही. म्हणजे आजही आपण तोडीचा विषय मातृसंस्थेमध्ये ज्यांनी सतरा वर्ष कारभार केला, कारभार जोडीने केला, मुश्रीफ साहेब आणि केपी साहेब ही जोडी आहे, यांनी त्यांना लई भारी म्हणायचं, ह्यांनी त्यांनी लई भारी म्हणायचं, म्हणजे दोघांना बरं वाटतं एकामेकाला लई भारी बोल. सतरा वर्षानंतर अजूनही ऊस तोडीचा विषय हा इलेक्शनचा मुद्दा होतोय, हे या मातृसंस्थेला लाजीरवाणी बाब आहे. मी जबाबदारीने बोलतोय, लाजीरवाणी बाब आहे. सत्ता आल्यानंतर या सगळ्या लोकांना तोडीचं जे कार्यक्रम करायचंय ते शंभर टक्के या पॅनल तर्फे आम्ही देतो. आम्हाला सत्ता द्या, पाच वर्षानंतर परत मतं मागायला येऊ ना तर तोडणी वाहतूक हा विषयच नसेल. मी तुम्हाला सांगतो, तोडीचा हा विषयच नसेल. ऊस विकासचा कार्यक्रम सगळ्यांनी उल्लेख केला, ऊस विकासचा कार्यक्रम ही राबवायला पाहिजे. ते जसं शाहूमध्ये विमा कारखाना आमच्या सगळ्या कारखान्यामध्ये आहे तसा कार्यक्रमही आम्ही वापरू. संजीव माने साहेब फक्त इलेक्शनला येणार नाही, प्रत्येक वर्षी येणार आणि लोकांचं उत्पादन वाढीचं मार्गदर्शनही आपल्याला देतील. आता बघा, एक शब्द रचना केली की आम्ही बत्तीसशे रुपयेचा दर दिला आणि किती कौतुक करून घेतलं. मला सांगा, बत्तीसशे एफ आर पी आहे ना? बिद्री कारखान्याच्या रिकव्हरी प्रमाणे तुम्ही एफ आर पी दिली, ह्याचं कौतुक काय आहे? व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या कारखान्याच्या चेअरमननी एफ आर पी दिली, पण या वर्षी सगळ्यांनी एफ आर पीच्या वरती शंभर रुपये दिलाय. मी स्वतः परवा माझी एफ आर पी एकतीसशे रुपये, मी शंभर रुपये जादा देऊन बत्तीसशे रुपये दिले. पण के पी पाटील साहेबांनी बत्तीसशेच्या वर काही दर दिला का? का नाही दिला माहितीये का? मागच्या वर्षी एकशे सोळा रुपये जास्त दिले, बरोबर ना? माहितीये का मागच्या वर्षी का दिले? त्यांना वाटलं इलेक्शन मागच्या वर्षी होते का, पण ती झालीच नाही, म्हणून मागच्या वर्षी एकशे सोळा रुपये देता पैसे संपले, बरोबर? मग लय भारी तुम्ही जर नियोजन केलं असतं तर या वर्षी पण दिले असते, ते मागच्या वर्षी सगळे संपून टाकले. हे जर का आता माझी इलेक्शन आहे का, माझी इलेक्शन आहे का, तर मी शंभर रुपये कशाला दिले? जो दर आहे तो परवडतो, आम्ही दिला, बरोबर? आणि सगळ्यात महत्वाची बाब एक समजून घ्या की वीस रुपयाची साखर पंधरा रुपये मुश्रीफ साहेब बोलतात. प्रत्येक वर्षी तुम्ही लोक मागणी करताय की वीस रुपये पंधरा रुपये करावं, तुम्ही तोड नाही दिल्यामुळं लोकांनी ऊस घालवला, त्यासाठी वीस रुपये जादा दहा रुपये द्यायचं जबाबदारी ही आज आणि जबाबदारी ही मुश्रीफ साहेब, केपी साहेब आपल्यावर आहे. आणि आता तुम्ही म्हणताय वीसचं पंधरा करू, मी दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या चौकात उभारून सांगतो की त्यांच्या हातातून सत्ता गेली आहे म्हणून त्यांना वीस रुपयेचा दर पंधरा रुपये करावा लागला. कधी केला? जनरल बॉडीला उल्लेख केला? एवाय साहेब म्हटले दीड तासाचं भाषण करतात, मला माहित नाही. त्या दीड तासाच्या भाषणामध्ये वीस रुपयेचा पंधरा रुपयेचा उल्लेख केला का नाही केला? कारण तेव्हा लई भारी सत्ता आमचीच. आत्ता कळायला लागले की सत्ता येत नाही म्हणून ही घोषणा करावी लागली. एवाय साहेबांनी आपल्या भाषणात, आमदार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये एक मुद्दा घेतला. मला फार दुःख वाटतं, मला हा मुद्दा घ्यावा लागतो. आपलं दूध साखर विद्या निकेतन एका वेळी या मातृसंस्थेचा अभिमान ही शिक्षण संस्था होती. प्रत्येकाने म्हटलं त्याची अवस्था वाईट आहे, पोरांना माहित नसेल, आता फार काही लोकांना माहित नाही अवस्था किती वाईट आहे हे जरा मला आपल्याला वाचून दाखवायचं आहे. प्राथमिक शाळा, junior college, senior college, arts, science, commerce. आज त्याची माहिती मी घेतली. एका वेळी या शाळेमध्ये ऍडमिशनला गर्दी असायची. आज बघा या शाळेमधलं प्राथमिक विभाग पूर्णपणे बंद अवस्थेत आहे. काय बोललो?
या शाळेचं प्राथमिक शिक्षण विभाग पूर्णपणे ऑलमोस्ट जवळजवळ बंद अवस्थेमध्ये आहे. याचं मातृ विभागाचं फक्त एक तुकडी चालू आहे. हे लई भारी कारभार, हे लई भारी कारभार. याच्याबद्दल काय बोलणार का तुम्ही? मी जेव्हा जोडी बोलतो ना, मुश्रीफ साहेबांनी इथं तोडी दिल्या नाहीत कारण त्यांना कागल तालुक्याचा ऊस त्यांच्या खाजगी कारखान्यात घालवायचा होता आणि यांनी ही संस्था बंद पाडली कारण त्यांच्या मुधाळमधली त्यांची खाजगी संस्था केपी साहेबांना चालवायची होती. हे कारभार आहे. या कॉलेजमध्ये भविष्य काळामध्ये एन ई टी असेल, जेई असेल, हे सगळे कोर्सेस आपण सुरू केले पाहिजे. मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. अडीच हजार कामगार चिठ्ठ्यांवर आहेत, बरोबर ना? चिठ्ठ्यांवर आहे. किती आहे पर डे? शंभर दीडशे कोटी. अजून शंभरवर आहे. सतरा वर्षापूर्वी दोन हजार पाच ला शंभर होते, आजही शंभर आहे. म्हणजे विचार करा, तीन हजारचा पगार घेतायत. त्यात पण संचालक आहे तर खातात असं काय ते ऑडिटमध्ये मागणी केली आहे. तीन हजार रुपये चिट्ट्यावर काम करणारा कामगार, त्यांनाही पुढे आपल्याला न्याय द्यायचा. मला एक सांगा, जर ही शाळा चालू असती आणि योग्य ठिकाणी असती, त्या कामगाराच्या मुलाला अनुदानी सेक्शन मध्ये मोफत मध्ये ऍडमिशन झालं असतं का नाही? आता ती शाळा बंद अवस्थे असल्यामुळं तो कामगार आपल्या मुलाला कुठं घालणार? आता ती शाळाच कशी वाईट दिसायला लागल्यानंतर कोण म्हणते तिथं पाठवायला? दुसऱ्या शाळेत त्यांनी पाठवल्यानंतर त्याला फीस किती बसली? कधी विचार केलाय? केपी साहेब, मुश्रीफ साहेब, विचार केलाय का? तीन हजार रुपये तो पगार घेतो, सहा हजार रुपये दोनशे रुपये असेल तर पगार घेतो. त्याच्या मुलांना प्रायव्हेट शाळेमध्ये गेल्यानंतर वर्षाला दहा दहा पंधरा हजार रुपयाची फीस द्यावी लागते. कसं परवडायचं त्या कुटुंबाला? हे लय भारी कारभार बोलताना तुम्हाला आत्मचिंतन करता येत नाही का? या सहा वर्षामध्ये विद्यानिकेतनचा एक उल्लेख तुम्ही केला का? कसं त्या कुटुंबाला दिवाळी व्हायची? तुमचा तीस टक्केचा बोनस म्हणून तुम्ही आज या लोकांना पूर्ण शिक्षणामध्ये वेठीस धरता. तुमच्या खाजगी कॉलेजमध्ये मोठ्या भरमसाठ तुम्ही बोनस डोनेशन घ्या घ्या ना, पण तुमच्या कॉलेजमध्ये जर कॅलिबर असतं तर तुम्हाला ही संस्था बंद पाडायची आवश्यकता नसते. मी आज राजेंचा चिरंजीव म्हणून, शाहू महाराजांचा वंशज म्हणून सांगतो, आम्हाला सत्ता द्या, पाच वर्षामध्ये या मातृसंस्थेच्या, या शिक्षण संस्थेचा पूर्ण तुकडी पूर्ण भरून काढायची जबाबदारी आम्ही घेतो.
अहो माझ्या सभासदाला, मी बिद्रीच्या सभासदाला माझं का म्हणतोय, कारण तीन एकोणीसशे छप्पन ला माझे आजोबा बाळ महाराजांनी तेव्हा पंचवीस हजारचे शेअर दिले होते. कारण एक नवीन संस्था सुरू होतीये, माझी संस्थेचे माझे सभासद माझे कर्म. जसं शाहूमध्ये आम्ही अनुदानी सेक्शन मध्ये त्यांना ऍडमिशन देतो, या लोकांना जर अनुदानी सेक्शन मध्ये ऍडमिशन मिळालं त्यांचं किती भलं होईल, कधी विचार केलाय आपण? आणि या गोष्टीसाठी आपल्याला सत्ता मिळवायची. लई भारी कारभार, आर्थिक नियोजन. आर्थिक नियोजन असेल तरीच लई भारी म्हणायचं का नाही? आता मी थोड्या सोप्या भाषेत, ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला, एवाय साहेबांनी केला, की बिद्रीवर प्रचंड कर्जाचं बोज आहे. किती आकडा म्हटलं आपण? चारशे चारशे शहाण्णव म्हणजे पाचशे कोटी आमदार साहेब सांगतात. मी त्याच्यामध्ये थोडं आणखीन तुम्हाला सोपं करतो की पाचशे कोटी ठीक आहे, ते म्हणतील आम्ही एक्सपान्शन केलं, हे केलं म्हणून आम्ही पाचशे कोटी कर्ज घेतलं. मी थोडंसं आणखीन सोपं करतो, ह्याच्यामध्ये धोका काय आणि काय त्यांनी बिद्रीची अवस्था केली आहे आज या जोडीनी. कर्ज दोन प्रकारचे असतात, समजून घ्या. आणखीन सोपं करतो. एक कर्ज म्हणजे काय, आपण मशीन किंवा एक्सपान्शनसाठी काहीतरी कर्ज घेतो, ज्याच्यामुळे ती मशीन आपण कारखान्यात लावली तर त्या मशीनमधून जे उत्पन्न होते त्या उत्पन्नातून आपण कर्ज परतफेड करतो, ज्याला एक्सपान्शनचा उल्लेख आहे. दुसरा कर्ज अर्थसहाय्य आपण म्हणतो की कारखान्याला चालवण्यासाठी, पगार देण्यासाठी, आपलं स्टोअर्स मेंटेन करण्यासाठी, कधी कधी खर्च चालवण्यासाठी आपल्याला खूप बँकेमधून अर्थसहाय्य घ्यावं लागतं, बरोबर. एक खर्च मशीनसाठी, दुसरा खर्च खर्च चालवण्यासाठी कर्ज. कुठल्याही कारखान्यामध्ये, प्रत्येक कारखान्यामध्ये ही दोन्ही टाईपचे कर्ज घ्यावे लागतात. कोण आहे एस के सर? हा, तुमचं फार नाव घेतलं म्हणून जरा हे ऐका, हा घ्या, फार लाडकाय वाटतं पण ते कोणासाठी. तुमच्या नावाने या दोघांची युती झाली हा, मला काय माहित नाही काय होतंय, पण ठीक आहे, बरोबर. कुठल्याही कारखान्यामध्ये नीट कारखाना चालायचा असेल तर खर्चासाठी जे आपण कर्ज घेतो ते तीस टक्केच्या वर जाऊन चालत चालत नाही. तीस टक्के. शाहू कारखान्यामध्ये आमचं आत्ता सत्तावीस टक्क्यावर आहे. किती? सत्तावीस टक्के. आणि राहिलेले एकाहत्तर बहात्तर टक्के आम्ही जे आता एक्सपान्शन केले त्याच्या उत्पन्नातून आपण हे पैसे म्हणजे आज वाढ करतो. सत्तावीस टक्के कशासाठी? खर्चासाठी आम्ही मदत घेतली बँकेतून. तुम्हाला माहिती आहे बिद्री कारखान्यामध्ये ही टक्केवारी किती आहे? कितीच्या वर जाऊन चालत नाही? कितीच्या वर? शाहूचं किती?
हा, मुश्रीफ साहेबांचा खाजगी कारखाना संताजी घोरपडे पण तीस टक्क्याच्या आत आहे. हा, तीस टक्क्याच्या आत. तुम्हाला माहिती आहे बिद्रीमध्ये ही टक्केवारी किती आहे? सत्तावन्न टक्के. किती? काय धोका आहे का? एफ आर पी या कर्जातून घेतलेल्या पैशातून द्यायला लागले, मशीनच्या उत्पन्नामधून एस के सर हे देत नाहीये. सत्तावन्न टक्के याचा धोका माहिती आहे का? म्हणून यांना एफ आर पीच्या वर शंभर रुपये देता येत नाही. हा धोका काय माहितीये का? मागच्या सतरा वर्षापूर्वी तुम्ही आकडे बघा, हा आकडा एवढा नव्हता. हा मागच्या सतरा वर्षामध्ये सत्तावन्न टक्के पोचलेला. के पी साहेब मुश्रीफ साहेबांचं लई भारी कारभार, लई भारी कारभार. धोका आहे. आणि एक पाच वर्ष त्यांना सत्ता द्या, सत्तर टक्के पर्यंत घेऊन जातील. आज बाकीचे जे कारखाने अडचणीमध्ये आहेत ह्या गोष्टीमुळे अडचणीत आहेत. तुम्हाला एफ आर पी द्यायला पैसे घ्यावे लागतात. आता हे बरं वाटतंय, पुढे जाऊन हा कारखाना अडचणीत येणार. मी जबाबदारीने सांगतो मुश्रीफ साहेब, के पी साहेब, तुमच्यामध्ये धाडस नाही मी दिलेल्या आकड्याला विरोध करायचं, कारण तुम्हाला माहिती आहे पोरगं जे बोलते बरोबर बोलते, तुमच्या धाडस नाही आहे. मी खोटं बोललं सिद्ध करून दाखवा. आणि त्यांनाही माहिती आहे, एक बोललं तर हे सगळं सातबारा काढेल. साहेब दोघांचा पेक्षा साहेबाचा इतका सातबारा आहे, सगळा काढेल बाहेर. बरोबर? आम्हाला सत्ता द्या एवाय साहेब, ही आपली जबाबदारी. सत्ता द्या, पाच वर्षांत आल्यानंतर हे सत्तावन्न टक्के मी चाळीस टक्केपर्यंत घेऊन जाईन, चाळीस टक्केपर्यंत. एकदम काही मी म्हणत नाही तीस टक्केपर्यंत जाणार. ही मातृसंस्था आहे, हे आर्थिक बोजा तुम्ही घेणार, या आर्थिक बोजावर तुम्ही कारभार करणार. आणि त्यासाठी आपल्याला कळालं का, का डोक्यावरून गेलं? कळालं ना? नाही तर काय तर पोरगं येऊन काय बोलून गेलं, काय कोणाला काय कळालं नाही. सोप्या भाषेत मी सांगतोय. आणि त्यासाठी आपल्याला ही सगळ्यांची सत्ता लागणार. आणि आता एक शेवटचा आपल्याला गोष्ट सांगतो आणि थांबतो. परवा मुश्रीफ साहेब आणि के पी साहेबांचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं की आम्ही येत्या काळामध्ये या कारखान्याला छत्तीसशे रुपये दर देऊ. काय तर बोलले ना एस के सर? आता तुमचं नाव मी चार पाच वेळा नाही घेतलं, तुम्हाला वाईट वाटायचं. आता ते वक्तव्य कसं आहे जरा बघा आणि जरा मला सगळ्यांनी याच्यात साथ द्या. मुश्रीफ साहेबांचं वाक्य आहे, तुम्ही बघा मुश्रीफ साहेबांचं भाषण असताना कॉन्फिडन्स फार असायचा. आता पंधरा दिवसापूर्वी बोलले नाही का, ब्रिक्स कंपनीमध्ये माझं नातं सिद्ध करून दाखवा, मी राजकारणात संन्यास घेतो, बोलले का नाही? ते मी नंतर सिद्ध करून त्यांचा संन्यास काय करायचं ते माझं मी बघतो.
तुम्ही इथं काय इथून त्यांना संन्यास द्या, बाकीचं आमदारकीचं मी बघतो. आता तेच कॉन्फिडन्स असलेले मुश्रीफ साहेब केपी साहेबांना सांगतात, वाक्य आहे का, आंतरराष्ट्रीय बाजारात जर, शब्द काय जोराने बोलायचं, आंतरराष्ट्रीय बाजारात जर दर वाढले तर भविष्यात हे दर जर असेच राहिले तर छत्तीसशे रुपयाचे दर केपी साहेब देता येतील असा माझा अंदाज आहे. वाजवा की टाळ्या, काय ते चांगले पाहिजे. अहो किती जर तर जर तर का बोललं माहिती का? आता पॅनल जर तर वर आले, पॅनल जर तर वर आले. आणि त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो, मी जे काही बोललो मी राजेंचा चिरंजीव आहे. राजेंनी पाच दोन हजार पाचला राजे साहेब मंडलिक साहेबांनी सत्ता मागितली, तुम्ही दिली, पण ज्यांच्याकडे दिली त्यांनी त्यांचा मानच राखला नाही. आज त्यांचं वंशज म्हणून ज्या बाळा महाराजांनी पंचवीस हजारचे शेअर्स घेतले, मी तुम्हाला सांगतो, आम्हाला सत्ता द्या, मी जातीने जसं शाहू कारखाना चालवलाय तसं बिद्री कारखाना चालवलाय, जातीने सांगतो. आज व्यासपीठावर ज्या ज्या लोकांनी माघार घेतली मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मानसिंगराव आज व्यासपीठावर आहेत, मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. हो, आम्ही आपल्याला न्याय देऊ शकलो नाही, पण मी येत्या काळामध्ये चंद्रकांत दादांच्या बाजूने आपल्याला सांगतो की जो त्याग आपण केलाय, उद्यापासून आपण प्रचारात सक्रिय व्हा. राधानगरीवरच पुढाकार घेऊन हे पॅनल जिंकणार आहे. या पॅनलचा आपण एक सिंहाचा वाटा घ्या. भविष्य काळामध्ये चंद्रकांत दादा, मी आणि धनंजय महाडिक आपल्याला जो न्याय मिळायचा जे पद द्यायला पाहिजे स्वतः आम्ही जातीने लक्ष घालतो. एवाय साहेबांचं फार उत्कृष्ट मनोगत आज मला ऐकायला मिळालं. बरोबर बोलले सगळं, त्यांच्या व्यथा हे ते, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगतो, त्यांनी जो निर्णय घेतलाय त्याच्यामुळे या परिसरातलं या कारखान्याचं परिवर्तन होणार आहे. त्यांना आपण पुढाकार दिला, नेतृत्व करायची संधी देतोय. एवाय साहेब आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी सांगतो, तुम्ही जोमानी ओरपाट जावा सगळ्यांच्या विरोधकांच्या. एवाय साहेबांची भविष्य काळाची माझ्या वडिलांनंतर मी जबाबदारी सांगतो, पाठ राखण करायची जबाबदारी समरजित घाटगे असेल. आता ते जिल्हाध्यक्ष आहे, पुढे काय होणार, पुढचं काय होणार, असं काय होणार, मी आहे त्यांच्या पाठीशी. दोन हजार नऊच्या खासदारकीला सगळ्यांना माहित होतं शेवटी शेवटी राजेंना तिकीट मिळणार नाही. के पी साहेबांनी सभा घ्यायलाच नकार दिला, बघूया करूया. पण एवाय साहेबांना राजेंनी एक फोन केला, बारा तासाच्या निरोपात त्यांनी मोठी सभा राजेंसाठी घेतली. मी कधी विसरणार नाही. माझ्या वडिलांना किती बरं वाटलं, त्यांना माहित होतं, एवाय साहेबांना माहित होतं तिकीट मिळत नाही, पण एवाय साहेबांनी घेतलं. लोक त्यांना म्हणतात शब्द पाळत नाही, हे पाळत नाही. खरंच मी सांगतो, एवढे शब्द पाळतात मला आश्चर्य वाटतं ते केपीचे मेवणे आहेत.
आश्चर्य वाटतं मला. आणि एवढ्या वर्षा या मुश्रीफ साहेबांच्या खाली काम करून पण अजून कसं शब्द पाळतात याचंही कौतुक वाटतं मला. त्यासाठी आपण सगळ्यांनी मतदान करा, कपबशीला मतदान करा. तुमची सत्ता तुमच्या हातात घ्या. लोक येतील, पैसे देतील, सगळं करतील, तुला हे करतो, तुला ते करतो. सतरा वर्ष संधी दिली त्यांना, पाच वर्ष आम्हाला द्या. पाच वर्षानंतर कामं नाही केली तर मतदान मागायला येत नाही. हसा समरजी घाटगे जबाबदारी तुमच्या शब्द देतो आणि पॅनल टू पॅनल मतदान करून पंचवीसच्या पंचवीस उमेदवारांना निवडून द्या अशी अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो. आणि शंभर टक्के गुलाल घ्यायला परत आपण इथं येऊ अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपल्या या मनोगतानंतर संसदरत्न खासदार धनंजय महाडिक साहेब आपल्या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. संसदरत्न खासदार धनंजय महाडिक साहेब.
तीन डिसेंबर रोजी.